नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendra मध्ये आपले परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण भूगोल या विषयातला मराठी माध्यमामधील दुसरा धडा बघणार आहोत. दुसरा धडा जो आहे चला वृत्ते वापरूया. लास्ट चॅप्टरमध्ये, याच्या अगोदरच्या चॅप्टरमध्ये आपण काय काय बघितलं एकदा ते रिवाईज करून घेऊया. तर रिव्हिजनमध्ये असं आपण सगळ्यात पहिल्यांदा हे बघितलं की कुठलीही पृथ्वीवरची दिशा ओळखण्यासाठी पृथ्वीवरती काल्पनिक रेषा ओढल्या जातात. त्या रेषांना उभ्या रेषांना आणि आडव्या रेषा अशा ओढल्या जातात. आडव्या रेषांना अक्षवृत्त असं म्हणतात आणि उभ्या रेषांना रेखावृत्त असे म्हणतात. ओके, अक्षवृत्त हे वरती पृथ्वीच्या मधोमध एक काढलेलं असतं, सगळ्यात मोठं अक्षवृत्त, त्याला मूळ अक्षवृत्त असे म्हणतात. मूळ अक्षवृत्ताला 0 डिग्री असे म्हटले जाते आणि मूळ अक्षवृत्ताच्या वरती म्हणजे मूळ अक्षवृत्त हे पृथ्वीला उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध ह्या दोन गोलार्धांमध्ये विभाजन करतात. उत्तर गोलार्धामध्ये 90 अक्षवृत्त असतात, दक्षिण गोलार्धामध्ये 90 अक्षवृत्त असतात. असे 90 आणि 90 मिळून 180 अक्षवृत्त होतात आणि 0 डिग्री अक्षवृत्त म्हणजेच 181 अक्षवृत्त असतात. मग <clears throat> आता उभे अक्षवृत्त हे कुठल्याही सर्कलवर जे जितके आपण ड्रॉ करू शकतो तसे 360 रेखावृत्त असतात. या 360 रेखावृत्तांमध्ये एका रेखावृत्ताला 0 डिग्री रेखावृत्त असं नाव देण्यात आलेलं आहे, ते म्हणजे ग्रीनविच मेरिडियन टाईम. ग्रीनविच ह्या शहरामधून ते जाते आणि त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिटला अजून एक रेखावृत्त असते, कारण की रेखावृत्त मी सांगितलं होतं तुम्हाला की उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, उत्तर ध्रुवापासून सुरू होते आणि दक्षिण ध्रुवावरती संपते रेखावृत्त. आता त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिटला अजून दुसरे अर्धवर्तुळाकार असते आणि पुढून एक अर्धवर्तुळाकार ऑपोजिटचा असतो, तो 180 डिग्री चा अक्षवृत्त असतो, त्याला इंटरनॅशनल डेट लाईनसुद्धा म्हणतात. हे दोन अक्षवृत्त मिळून 0 डिग्री आणि 180 डिग्री अक्षवृत्त रेखावृत्त, हे दोन रेखावृत्त मिळून पृथ्वीला पूर्व आणि पश्चिम गोलार्धामध्ये डिवाइड करतात, विभाजन करतात ते पूर्व आणि पश्चिममध्ये. नेक्स्ट, आता पृथ्वीवरती पूर्ण 160 रेखावृत्ते असतात, एवढं आपण काल बघितलं होतं. अजून काय बघितलं होतं, अक्षवृत्त जे जसे जसे पूर्वेकडे जातात त्यांची जी लांबी आहे ती कमी कमी होत जाते. सॉरी, जसे जसे ते ध्रुवांकडे जातात तसे तसे त्यांची लांबी कमी कमी होत जाते, बट त्यांच्यातलं अंतर जास्त, दोन लगतच्या अक्षवृत्तांमधलं अंतर समान राहतं पूर्ण वेळ. आणि सेम रेखावृत्ताबद्दल आपण बघितलं होतं रेखावृत्त हे ध्रुवांकडे त्या दोन लगतच्या अक्षवृत्तांमधलं अंतर छोटं छोटं होत जातं, लहान लहान होत जातं, पण अक्षवृत्तांची जी लांबी असते, सॉरी रेखावृत्तांची जी लांबी असते ती पूर्ण रेखावृत्तांची सेम असते. ओके, एवढे फॅक्ट्स आपण बघितले होते. यावरती क्वेश्चनही बघूया पुढे नेक्स्ट लेक्चर्समध्ये. आता आपण बघतोय चला वृत्ते वापरूया, म्हणजे अक्षवृत्त आणि रेखावृत्त कसं वापरायचं यावरती हा धडा आहे, अतिशय छोटा धडा आहे. तर ह्या धड्यामध्ये काय सांगितलेलं आहे की कसा एक गोल असतं, म्हणजे हा जो पृथ्वी गोल असतो हा एक कशा प्रकारे असतो, आणि याच्यात एक रिव्हिजन म्हणून पण काही क्वेश्चन्स दिलेले आहेत. तर फर्स्ट क्वेश्चन काय म्हणतो की पृथ्वी गोलावरील आडव्या रेषांना काय म्हणतात? तर आडव्या रेषांना काय म्हणतात? अक्षवृत्त म्हणतात. सर्वात मोठा अक्षवृत्त म्हणजे कोण? विषुववृत्त. मग त्यानंतर काय दिलेलं आहे, विषुववृत्त कोणत्या खंडातून व महासागरातून जातो? तर विषुववृत्त म्हणजे हा 0 डिग्री जो विषुववृत्त आहे हा 0 डिग्री विषुववृत्त आहे. तर खंड म्हणजे काय, हे आपले 7 खंड आहे. तर 7 खंडांमधून हा कोणत्या कोणत्या खंडातून जातो? दक्षिण आफ्रिका खंडातून जातो, आफ्रिका खंडातून जातो. हे बघा, दक्षिण आफ्रिकेमधून जातोय, मग आफ्रिकेमधनं जातोय आणि आशियामधून पण जातो आहे, कारण की आशियाचा हा खालचा जो इंडोनेशियाचा पार्ट आहे त्यातून सुद्धा विषुववृत्त जात आहे. नेक्स्ट आपण काय प्रश्न आहे याच्यामध्ये, 0 कोणत्या कोणत्या महासागरातून मग कोणत्या जात आहे? हे बघा, पॅसिफिक, अटलांटिक आणि परत इंडियन ओशनमधून पण जातं आहे. 0 डिग्री जात आहेत ते. तर विषुववृत्त कोणत्या कोणत्या खंडातून आणि महासागरातून जात आहे? तर महासागर बघा, पॅसिफिक आहे, अटलांटिक आहे आणि भारतीय इंडियन ओशन पण आहे. नेक्स्ट, 0 डिग्री मूळ रेखावृत्त, रेखावृत्त म्हणजे हे याच्याबद्दल बोलतायत आता, आणि 0 डिग्री मूळ अक्षवृत्त ह्या पॉईंटबद्दल बोलतायत ते आता. तर ते कुठून जातं त्यावरती असं चिन्ह करा, तर हे असं चिन्ह इथून 0 डिग्री जातंय. नेक्स्ट काय प्रश्न आहे आता, कोणते महासागर चारही गोलार्धात विस्तारलेले आहे? हे बघा, चारही गोलार्ध कोणते? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. तर इथे बघा तुम्ही पॅसिफिक महासागर जो आहे इथून सुरू होतो आणि इथे संपतोय, म्हणजे तो असा गोल आहे. म्हणजे तो जर आपण काय म्हणतो पूर्व आणि पश्चिम गोलार्ध याच्यामध्ये <clears throat> कोण डिवाइड करतं? 180 डिग्रीवाला रेखावृत्त. तर हा 0 डिग्री याच्या ऑपोजिटला 180 राहणार, म्हणजे पॅसिफिक 1, अटलांटिक 2. ठीक आहे, हे 2 महासागर आहे जे चारही याच्यामध्ये खंडांमध्ये आहे. परत जर तुम्ही खंड बघितला म्हणजे चारही गोलार्धात आहे आणि कोणता खंड चारही गोलार्धात आहे तर फक्त हा तुम्हाला दिसेल, पश्चिम आहे, पूर्व आहे, उत्तर आहे आणि दक्षिणही आहे. बाकी जे आहे ते बघा उत्तर आणि दक्षिण आहे, बट पूर्वमध्ये नाही आहे. हा तर पूर्णपणे उत्तरमध्ये आहे. एशिया तुम्ही जर बघाल तर उत्तर आहे, दक्षिण आहे, पण पश्चिममध्ये नाही आहे, पूर्व गोलार्धात आहे. तर ह्या प्रकारे आपण हे प्रश्न बघितले. अजून काय उरलंय का? कोणकोणते खंड चारही गोलार्धात आहे बघितलं आपण. सर्व रेखावृत्ते कोणत्या दोन अक्षवृत्तांवर एकत्र येतात? तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं, तुम्हाला थोडंसं आठवत असेल <clears throat> की रेखावृत्त आणि अक्षवृत्त, तर जे अक्षवृत्त आहे ते किती आहे उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे 90 90. तर शेवटचा अक्षवृत्त कोणता असणार? 90वा. तर या शेवटच्या अक्षवृत्तावरती हे सगळे रेखावृत्त एकवटत आहेत. तर कोणता आहे तो 90वा, कोणता आहे तो शेवटचा? तो आहे 90वा. तर 90 डिग्रीवरती ते सगळे एकत्र येतात. तर अशी ह्या प्रश्नांची उत्तरे आहे. शाळेतील जगाचा नकाशा काढा वगैरे हे काही इम्पॉर्टंट नाही आहे. हे एक फक्त एवढं आहे ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगून देतो मी की फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर मी विचारलं हे लोकेशन कोणतं आहे, तर अक्षवृत्त आणि रेखावृत्त सांगायचं आणि हे लोकेशन तुम्ही सांगू शकता. बट एखाद्या उंच किंवा जी वाईड आहे आणि लंबी आहे गोष्ट त्याचं सांगायचं असलं अक्षवृत्त आणि रेखावृत्त, तर तुम्ही इथलं आणि इथलं हे दोन सांगावे लागतात. परीक्षेच्या दृष्टिकोनातून काहीही महत्त्वाचं नाही, समजलं नसेल तरीही चालेल. नेक्स्ट, ही थोडी एक कॉन्सेप्ट आहे, मी समजावू इच्छितो तुम्हाला. हे बघा, हा सूर्य आणि पृथ्वी याच्या भोवती अशी फिरते. ओके, तर जर बघायचं म्हटलं तर, आणि मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं पहिल्या लेक्चरमध्ये, पृथ्वी सूर्याकडे 23 डिग्री अँगलने झुकलेली आहे. म्हणजे कशी झुकली आहे बघा, अशी झुकलेली आहे. पृथ्वी डायरेक्ट गोल असा सरळ नाहीये, तो अशी थोडीशी झुकलेली पृथ्वी आहे, इन्क्लाइन म्हणतात त्याला. तर किती डिग्रीने झुकलेली आहे? 23 1.5. ठीक आहे, 23.5 डिग्रीनी ती झुकलेली आहे. आता नेक्स्ट, सूर्याचा प्रकाश तिच्यावरती पडतोय. ही सूर्याभोवती पण फिरते आणि स्वतःभोवती पण फिरते आहे. आता याला काय म्हणतो आपण, हे बघा, आता समजा ती सूर्य स्वतःभोवती किती वेळेत फिरते, तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं मी 24 तास. ठीक आहे, 24 तासात ती स्वतःभोवती फिरते. पूर्ण सूर्याभोवती किती वेळेत फिरते ती? 365 दिवस. 365 दिवसांमध्ये ती सूर्याभोवती फिरते. म्हणजे एका वर्षामध्ये सूर्याभोवती फिरते, एका दिवसामध्ये ती स्वतःभोवती फिरते. म्हणजे एक दिवस समजा फॉर एक्झाम्पल, आता तुम्ही बघा, हे सूर्याची किरणे आहे, ही सूर्याची किरणे त्याच्यावर पडतायत.
कोणावर पडतायत? हे पृथ्वीवरती पडतायत. तर तुम्हाला हे कळायला पाहिजे की ज्या दिशेला सूर्याची किरणे पडतायत त्या दिशेला सकाळ, त्याच्या विरुद्ध दिशेला रात्र. ठीक आहे, इकडे दिवस तिकडे रात्र. आता तुम्ही जर बघायचं नीट बघितलं तर हा जो आहे हा पार्ट, हा आहे उत्तर ध्रुव, हा आहे दक्षिण ध्रुव. ठीक आहे, उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव. आता नीट बघा, सूर्याचे जे किरण पडतायत ह्या पृथ्वीवरती, तर ह्या दोन डायग्राम्समध्ये च्या हिशोबाने जर तुम्ही बघितलं तर सूर्याची किरणे पृथ्वीवरती हा जो भाग आहे ह्या भागावरती सरळ पडतायत. ठीक आहे, ह्या भागावरती, एवढ्या भागावरती सरळ पडतायत. बाकीच्या भागावरती त्या कशा पडतायत? आडव्या पडतायत, आडव्या काय स्लांटिंग पडतायत, अशा पडतायत. एवढं तर कळालं असेल. ठीक आहे, मग एवढं कळाल्यानंतर तुम्ही इथे एवढं एक कॉन्सेप्ट जाणून घ्या. इथे त्या लंबरूप सरळ पडतात, इथे त्या स्लांटिंग पडतात, आडव्या पडतात. ओके, आता जिथे गरम वातावरण कुठे असणार आहे, ऊन कुठे असणार आहे, ह्युमिड कुठे असणार आहे, तर ते दमट कुठे असणार आहे, ते एवढ्या भागात ते गरम वातावरण असणार आहे. पृथ्वी फिरत राहणार, एवढा भाग कंटिन्यू गरम होत राहणार. इकडे स्लांटिंग पडताय म्हणजे इकडे थंड राहणार, म्हणजे Europe, America, northern America, north जे उत्तर अमेरिकाचा जो पार्ट आहे तिकडे म्हणून थंड असतं, याच्या खाली इकडे म्हणून थंड असतं. आणि भारत याच्यामध्ये येतो, भारत याच्यामध्ये येतो, भारताचा काही भाग वरती जातो, तर भारत याच्यामध्ये असल्यामुळे भारताच्या नॉर्थ साईडला थोडं थंड असतं, बाकीच्या आतल्या साईडला थोडं, सॉरी, तर आतल्या साईडला थोडं गरम असतं. तर हा एक प्रकार आहे. तर अजून एक कॉन्सेप्ट याच्यातच सांगून देतो, जी इथे दिलेली ती आपण ते आत्ता बघितली. हे काय म्हणताय, आपण काही महत्त्वाच्या वृत्तांचा परिचय करून घेऊ. विषुववृत्तापासून 23 डिग्री उत्तर, एक मिनिट, विषुववृत्तापासून 23 डिग्री उत्तर तसेच 23 डिग्री दक्षिण अक्षवृत्तांदरम्यानच्या भागातील सर्व ठिकाणी सूर्यकिरण वर्षातून 2 दिवस लंबरूप पडतात. म्हणजे काय, 2 दिवस पूर्णपणे सन जो सूर्य असतो ते एक्झॅक्ट तुम्हाला डोक्यावरती दिसेल. तर ते 2 दिवस असतात, मार्च आणि सप्टेंबरमधले ते दिवस आहे, ते जास्त महत्त्वाचं नाही आहे. <clears throat> March ते तुम्ही ज्या चॅप्टरमध्ये दिलेत त्या चॅप्टरमध्ये त्यावेळेला शिकूया आपण, ते महत्त्वाचं आहे बट तिथे शिकूया. नेक्स्ट काय म्हणतंय हे, इतर भागात सूर्यकिरणे कधीही कधीही लंबरूप पडत नाही, म्हणजे काय, आडवे स्लांटिंग पडतात, हे आपण इथे शिकलो. तर हे जे डिग्रीज आहे मी जे सांगितलं तुम्हाला, हे जे आहे ह्याला कर्कवृत्त आणि याला मकर वृत्त असे नाव देण्यात आलेले आहे. 23 डिग्री 23 डिग्री 23 डिग्री उत्तर, 23 डिग्री दक्षिण. एक आहे कर्कवृत्त, एक आहे मकर वृत्त. नेक्स्ट, बाकीच्या भागावर कधीही लंबरूप पडत नाही. मग कसे पडतात? आडवे, स्लांटिंग पडतात ते. तर इथे कर्कवृत्त आणि मकरवृत्त तुम्हाला दिलेले आहेत. कर्कवृत्त आणि मकरवृत्त. विषुववृत्तापासून उत्तर व दक्षिणेकडे 66 डिग्री 66 डिग्री 30 मिनिट म्हणजे 66.5 ही दोन अक्षवृत्ते देखील महत्त्वाचे आहे. विषुववृत्त ते 66 डिग्री उत्तर आणि दक्षिण अक्षवृत्त या दरम्यान वर्षभरात 24 तासाची कालमर्यादा दिन व दिवस व रात्र असतात. मी सांगतो कसं, ह्याचं समजावून सांगतो, इथपर्यंत समजवलेलं आहे ते काय की याला आर्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त समजवतो तुम्हाला आत्ता मी. आणि 6 महिने असतो की एक दिवस असतो असं हे कन्फ्युजन तुमच्यामध्ये असू शकतं हा पॅराग्राफ वाचल्याच्या नंतर, तर ते मी एकदा समजावून सांगतो तुम्हाला. आता इथे नीट बघा, हा जो दक्षिणेकडची बाजू आहे आणि हा दक्षिणेकडचा जो ध्रुव आहे हा बघा आता सूर्याकडे तोंड आहे याचं. ओके, इथे बघा दक्षिणेकडची बाजू सूर्याकडे तोंड आहे, ह्याच्यामध्ये 4-4 महिन्याचा गॅप आहे, 3 3 3 महिन्याचा, सॉरी 3 months 3 months 3 months 3 months, 3 6 9 12 म्हणजे 12 महिने आहेत हे. तर विचार करा, इथून सुरू झाला, 3 महिने सूर्याकडे तोंड आहे, ठीक आहे, आणि इथून वाहतोय, समजा या दरम्यान 3 महिने सूर्याकडे तोंड आहे, इकडून पण सूर्य, आता उत्तर ध्रुवाचं आलं म्हणजे 6 महिने जे हे टोटल 6 महिने त्याचं सूर्याकडे हे राहते, दक्षिण ध्रुव राहतोय सूर्याकडे. आणि इथून परत बघाल तुम्ही आता इथून पुढचे उत्तर ध्रुवाचा जो उत्तर ध्रुव आहे तो सूर्याकडे झुकलेला आहे. म्हणजे 6 महिने दिवस 6 महिने रात्र. म्हणजे जर तुम्ही उत्तर ध्रुवाबद्दल इथून बघितलं तर उत्तर ध्रुव आता सूर्याकडे आहे, बट इथे गेल्याच्या नंतर उत्तर ध्रुव काय आहे, अंधारात आहे. इथे गेल्यानंतर उत्तर ध्रुव काय, उत्तर ध्रुवावरती बिलकुल उजेड पडत नाहीये. म्हणजे इथे रशियाच्या उत्तरेकडची जे कुठले ठिकाण असतील त्या ठिकाणांवरती 6 महिने दिवस आणि 6 महिने रात्र असते. एवढंच ह्याच्यातून समजून सांगतोय. आणि जो मधला भाग आहे, हा जो मधला भाग आहे 66 डिग्री, तर हा जो आहे ना 23 डिग्रीच्या नंतर हा 66 डिग्री आहे, ह्याला उत्तर ध्रुव, ह्याला दक्षिण ध्रुव म्हटलं जातं, ह्याला आर्टिक सर्कल आणि याला अँटार्क्टिक सर्कल म्हटलं जातं. तर हा जो मधला भाग आहे ह्याच्यावरती पण 2 दिवस असे असतात ज्याच्यामध्ये दिवस आणि रात्र सारखेच असतात. तर ते दिवसांचं जेव्हा येईल तेव्हा सांगेल, बट आता मात्र एवढंच लक्षात ठेवा जेवढं पुस्तकात दिलेलं आहे, नाहीतर कन्फ्युजन होईल. पुस्तकापेक्षा स्वतःला हुशार समजायचं नाही. नेक्स्ट, 6 महिने दिवस 6 महिने रात्र कळालं. आर्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त कोणते आहे? 66 आणि हाफ, 66 डिग्री 30 मिनिटे हे आर्टिक आणि अंटार्क्टिक वृत्त आहे. ओके, नेक्स्ट, हे एक व्हॅटिकन सिटी स्मॉलेस्ट सिटी आहे. ह्याचं जे डिस्टन्स आहे ते बघून घ्या, 0.44 स्क्वेअर मीटर आहे, स्क्वेअर फूट नाही आहे, है ना. मग त्यापुढे हां इथून सूर्यकिरणाच्या कालावधीत व तीव्रता यानुसार पृथ्वीवर विविध तापमानाचे पट्टे, कटिबंध म्हणतो आपण त्याला, तयार होतात. तापमान पट्ट्यांच्या अनुषंगाने वायुदाबाचे पट्टे निर्माण होतात. सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेनुसार होणारा परिणाम म्हणजे प्रदेशानुसार वनस्पती आणि प्राणी यामध्ये विविधता निर्माण होते. आता तुम्ही बघाल, जर उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुवाकडे जाल, म्हणजे आर्टिक आणि अँटार्क्टिक ह्यांच्याकडे जाल, तर तिथे जे कोणी प्राणी असतात ते एकदम प्रचंड मोठे असतात, त्यांच्या अंगावरती खूप केस असतात. का? कारण की थंडीपासून वाचण्यासाठी. जसं जसं तुम्ही खाली येत जाल तसं तसं केस कमी होत जातात त्यांच्या अंगावरती, आकार छोटा होत जातो. तर ह्या आकार आणि केस हे जे काय अडॅप्टेशन म्हणतात त्याला, एन्व्हायरमेंट ज्यावेळेस तुमचं पर्यावरण सुरू होईल त्यावेळेस मी त्यातही शिकवेल ते, भूगोलामध्येच पर्यावरणाचा पार्ट येतो या बुक्समध्ये. तेवढं लक्षात ठेवा की प्राणी बदलत आहेत, लोकंसुद्धा बदलतात. त्या साईडचे लोक जे तुम्ही ह्युमन बिंग्स बघाल तर ते सुद्धा वेगळे आहेत, थोडेसे उंच आणि त्यांचा जो बांधा असतो थोडासा वाईड असतो. ह्या प्रकारचे लोक आपले ह्युमन बिंग्समध्ये पण, लोकांमध्ये पण बदल होत जातो, प्राण्यांमध्ये पण होतो, झाडं पण तिथे वेगवेगळे असतात. ओके, तर हे तेच सांगताय. आणि नेक्स्ट वनस्पती आणि प्राणी सांगितलं. आता कटिबंध कसं, तर तुम्हाला सांगायचं म्हणजे एक छोटीशी कॉन्सेप्ट आहे, मी एकदम शॉर्टमध्ये आणि सोप्या भाषेत सांगतो, भूगोलाच्या ज्या टर्म्स आहेत त्या वापरत नाही. हे बघा, हे तापमानाचा किंवा दबाव, हवेचा दबाव जो असतो ते, ती कॉन्सेप्ट सांगतो. जिथे जास्त गरमी, तर गरमी जिथे असते दबाव कमी, जिथे गरमी असते तिथे, ठीक आहे, म्हणजे जिथे ऊन उष्णता जास्त तिथे दबाव कमी, आणि जिथे थंड असते तिथे जास्त.
दबाव जास्त. ओके, आता समजा हा कमी दाबाचा पट्टा आहे आणि हा जास्त दबावाचा पट्टा आहे. ठीक आहे, कमी जास्त. जे जे हवा आहे तर हवा जास्त दाबाच्या पट्टावरून म्हणजे थंडीवरून गरमीकडे वाहते, म्हणून जिथे जास्त गरम होतं तिथे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो. कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला की जास्त दाबाचा जो जिथे पट्टा आहे हवा तिथून कमीकडे वाहते. ओके, हेच एक पावसाचं कारण आहे. इथे पाऊस म्हणजे शिकवलेलं नाही आहे, दिलेलं नाही आहे पुस्तकात, तरी सांगून देतो. जर इथे कुठे मध्ये पाणी असेल, समुद्र, पाणी, नदी किंवा पाणी तुंबलेलं असेल, तर हे पाणीसुद्धा जेव्हा बाष्पभवन होतं याचं, तर हे पाणीसुद्धा याच्यासोबत वाहतं आणि कमी दाबाचा पट्टा जिथे कुठे निर्माण होतो तिथे पाऊस पडतो. म्हणूनच उन्हाळ्यानंतरच पावसाळा असतो. उन्हाळा येतो, पृथ्वी तो भाग, तो पृष्ठभाग पृथ्वीचा गरम होतो, गरम झाल्यामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो आणि जिथे कुठे जास्त दाबाचा पट्टा आहे तिथून ते हवा वाहत येते, समुद्रावरून पाणी घेऊन येते आणि मान्सून जो आहे आपल्याकडे जून महिन्यात येतो. हे त्याचंच एक कारण आहे. तर कमी दाबाचे पट्टे निर्माण होतात असं ह्या पुस्तकात दिलेलं आहे. दाबाचे पट्टे कसे निर्माण होतात, तर ह्या भागात कमी दाबाचा पट्टा राहील, ह्या भागात जास्त दाबाचा पट्टा राहील आणि हा इथे एक आहे, हे इथे का कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो हे आपल्याला पुढच्या पुस्तकांमध्ये शिकायचं आहे. तुम्ही म्हणाल की सर इथे तर पूर्ण थंडी असते असं सांगितलं, पूर्ण थंड वातावरण असतं असं सांगितलं, तरीही इथे कमी दाबाचा पट्टा म्हणजे एक गरम पट्टा कसा निर्माण होतो, तीही एक कॉन्सेप्ट आहे. कोरिओलिस फोर्स वगैरे सोबत रिलेटेड आहे ती, तर ती मी तुम्हाला जेव्हा पुस्तकात येईल तेव्हा सांगेल, बट सध्या एवढं तुम्ही मात्र लक्षात ठेवायचं आहे. बस that's it. ह्या पुस्तकामध्ये काही जास्त अजून मला वाटत नाही आहे म्हणून. हो ठीक आहे, हे चॅप्टर इथे तुमचा संपलेला आहे. तिसरा धडा जो आहे हा याच्यामध्ये परीक्षेसारखं काही महत्त्वाचं मला वाटलेलं नाही आहे, म्हणून तिसरा धडा आपण नाही घेऊया, डायरेक्टली आपण चौथा धडा घेऊया. ठीक आहे, तर मग आता इथे हे लेक्चर संपवू आपण आणि परत पुढच्या लेक्चरला भेटू आपण, तिथे चौथा धडा घेऊया. ठीक आहे, thank you, thank you so much.